पहिल्या दोन दिवसातच वाल्मिक कराडाची अवस्था बिकट, ऑक्सिजन मास्क लावायची वेळ, तुरुंगातील खिचडी खावी लागली. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड याने पुण्यातील सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी कराडवर गंभीर आरोप होत असून पवनचक्की प्रकल्पात दोन कोटींची खंडणी मागितल्याच्या प्रकरणात कराड मुख्य आरोपी आहे. मागच्या दोन दिवसांपासून सीआयडी कस्टडीत असणाऱ्या वाल्मिक कराडची कस्टडीत असताना काल रात्री ऑक्सिजन लावावा लागला होता. वाल्मिक कराड याला दुसऱ्या दिवशी अर्ध्या तासासाठी ऑक्सिजन लावला गेला. मागच्या दोन दिवसापासून सीआयडी कस्टडीत असणारा वाल्मिक कराड याला कस्टडीत असताना रात्री सुद्धा ऑक्सिजन लावावा लागला. कस्टडीत असलेल्या वाल्मिक कराडला नियमित गोळ्या औषधं घ्यावी लागतात आणि यातच दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याला अर्ध्या तासासाठी ऑक्सिजन लावण्यात आला होता. मागच्या दोन दिवसांपासून कस्टडीमध्ये त्याची वैद्यकीय तपासणी झाली. रात्री वाल्मिक कराड याने खिचडी खाल्ली. बीडमधील संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड पुण्यात सीआयडी समोर शरण आणलाय आणि त्यानंतर वाल्मिक कराडची मंगळवारी रात्री वैद्यकीय पथकाने तपासणी केली. त्यांनी रात्री त्यांनी जेवण केलेलं नसून फक्त अर्धी पोळी खाल्ली असल्याची माहिती आहे. शिवाय वाल्मिक कराड यांनी सकाळी नाश्ता केलेला नाही. वाल्मिक कराडला शुगर आहे, त्यामुळे त्याला रात्री श्वास घ्यायलाही त्रास झाल्यामुळे त्याला तात्पुरता ऑक्सिजन लावला गेला. सध्या वाल्मिक कराडची सीआयडी चौकशी सुरू आहे. तर काल देखील त्याला काही काळ ऑक्सिजन लावण्यात आला होता. Bureau report, S B N Marathi, Beed.